समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सध्या पलूस तहसील कार्यालयात एजंटगिरी फोफावत असल्याची चर्चा सर्वत्र पसरत असून यामुळे सर्वसामान्यांची कामे मार्गी लागत नसल्याने त्यांना वारंवार तहसील कार्यालयाचे हेलपाटे घालावे लागतात. त्यामुळे नागरिकांना मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे येथील एजंटगिरी थांबवावी, अन्यथा तीव्र असे आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश काळीबाग यांनी दिला आहे. आपल्या विविध कामाकरिता जनसामान्यांना शासकीय कार्यालये गाठावे लागते, परंतु कागदपत्रांच्या अजाणतेपणामुळे येथे असलेले दलाल लहान लहान कामांकरता या लोकांना लक्ष्य करून आर्थिक भुर्दंड देतात. कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांना हा सर्व प्रकार माहिती असतानाही अशा दलालांवर अंकुश न लावता अधिकारी कर्मचारी आपल्या तोंडावर बोट ठेवतात. त्यांचे हे बोट ठेवण्यामागील काय कारण असावे असा प्रश्न निर्माण होत आहे. येथील तहसील कार्यालयात शहरासह ग्रामीण भागातील नागरिक विविध कामे घेऊन येतात. शेतकरी, शेतमजूर, विद्यार्थी, सर्वसामान्य नागरिकांचा यात समावेश असतो. कुठल्या तरी कामासाठी त्यांना दाखला हवा असतो, रेशन कार्ड काढायचं असते, संजय गांधी निराधार योजनेकरता लागणाऱ्या कागदपत्रांची लांबलचक यादी असते. एखादा कागद कमी असल्यास दाखल्याचा अर्ज त्रुटीमध्ये निघतो. याकरिता अधिकारी स्तरावर कुठलेही मार्गदर्शन होत नाही. परंतु एखादा कागद कमी असलेला अर्ज दलालामार्फत सादर झाल्यास विना त्रुटी तो पास होतो. हा अनेक सुज्ञ नागरिकांचा अनुभव आहे. भूमी अभिलेख कार्यालयात तर अधिकारी कर्मचाऱ्यांपेक्षा दलालांचीच संख्या अधिक दिसते. कर्मचारी सापडणार नाही, पण दलाल हमखास मिळतो. या कार्यालयात कुठलेही काम दलालाशिवाय झाल्यास नशीबच समजावे लागेल, एवढा या कार्यालयात दलालांचा वट आहे. काम कसे करून घ्यायचे याचा सल्ला दलालच देतात, परंतु तो फुकट नसतो हे सर्वश्रुतच आहे. पलूस येथील कृषी कार्यालयाची पंचायत समिती, दुय्यम निबंधक कार्यालय, बँक परिस्थिती यापेक्षा काही वेगळी नाही. आर्थिक परिस्थितीने जर्जर झालेला शेतकरी या कार्यालयात आपली विविध कामे घेऊन येतात. या कार्यालयात त्यांची अडवणूक होते. अशा वेळी त्यांना दलालांचा आधार घ्यावा लागतो. मग कामाचा मार्ग सुकर झाल्याचा अनेकांचा अनुभव आहे. येथील वीज कंपनीच्या कार्यालयातही दलालांची चलती असल्याचे दिसून येते. त्यामुळे त्रस्त नागरिक दलालांना गाठतात. हे चित्र या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांपुढे दररोज असते. दलालांना बाहेर काढण्यासाठी कुणीतरी प्रयत्न करावे अशी अपेक्षा त्रस्त नागरिकांकडून होत आहे.
तरी लवकरात लवकर तहसीलदार दीप्ती रिठे यांनी या विषयात गांभीर्याने लक्ष घालून सामान्य जनतेची होणारी लूट थांबवावी, अशा आशयाचे लेखी निवेदन तहसीलदार दीप्ती रिठे यांना देण्यात आले. यावेळी आरपीआय पलूसचे युवक अध्यक्ष अविनाश काळीबाग, पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे रवींद्र सनके, सामाजिक कार्यकर्ते विजय शिंदे, पलूस आरपीआय युवक उपाध्यक्ष यश बाबा आयवळे आदी उपस्थित होते.
पलूसचे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले की आज पलूसमध्ये जो अनागोंदी कारभार चालला आहे, तहसीलदार अंदर येणाऱ्या पुरवठा विभाग असो वा अन्य कोणताही विभाग असो, यामध्ये एजंटगिरी व दलालांचा सुळसुळाट झालेला आहे. या सुळसुळाटाला आळा घालण्यासाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया व राष्ट्रीय महाचर्मकार संघाच्या वतीनं मान्य तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. आजपर्यंतचा जो हा सुळसुळाट आहे, जो अन्य नागरिकांना त्रास होतोय, या त्रासापासून थांबवण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले. या निवेदनाची जर दखल नाही घेतली तर येणाऱ्या काही दिवसात आम्ही तीव्र पद्धतीचं आंदोलन घेऊन असणाऱ्या कार्याचं किंवा या झालेल्या कृत्याचा आम्ही जाहीर असा निषेध करून यावेळी मोठ्याच्या मोठं आंदोलन लावू अशी ग्वाही देतो. जय भीम.
आज पलूस तहसीलदार येथे दलाल आणि एजंटगिरी यांचा सुळसुळाट झालेला आहे पलूस तहसीलदारमध्ये. तो सुळसुळाट थांबला पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळाला पाहिजे. एखादं काय काम घेऊन आलं तर दलालामार्फत तिथं काम केलं जाते, त्यामुळे थांबलं पाहिजे. असं न झाल्यास राष्ट्रीय चर्मकार संघ व RPI यांच्या वतीनं मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन असं छेडण्यात येईल.
पलूस तालुक्यातील पलूस तहसीलदार कार्यालयाला पुरवठा विभागात होणारा अंधाधुंद जो काय कारभार आहे याबद्दल तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. गेले कित्येक दिवस वारंवार तहसीलदार मॅडमांना वारंवार सांगून की तहसीलदार कार्यालयातील पुरवठा विभागात जो काही मनमानी कारभार चालू आहे याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं वारंवार <clears throat> वेगवेगळे आंदोलनं केले, वेगवेगळ्या कानावर घालूनसुद्धा तो काही अंधाधुंदी कारभार थांबला नाही. तरीसुद्धा आज पुन्हा एकदा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज मॅडमांना निवेदन देण्यात आले की यावेळी जर या अंधाधुंदी कारभाराबद्दल जर आवाज <clears throat> मॅडमांनी उठवला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे. तरी मॅडमांनी लवकरात लवकर या सर्व गोष्टींची माहिती घेऊन या सर्व दलालांवर त्वरित कारवाई करावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.